दक्षिण आणि उत्तर सोलापूरमधील शेतकऱ्यांना अवकाळीसह पीक विम्याचे अनुदान देण्याची माजी आमदार दिलीप माने यांची शेतकऱ्यांसह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. दरम्यान यावेळी माजी आमदार माने यांच्यासह माने बँकेचे संचालक गंगाधर बिराजदार, आप्पासाहेब बिराजदार पाटील, विकास पाटील, निशांत लाडे, कल्याणी शिरगोंडे, उपसरपंच पिरसा भावालदार, रावसाहेब आळगी, महादेव बोरगी, इरेशा कोळी, नितीन देशपांडे, संजय जाधव, विकास बिराजदार, श्रीकांत बंडगर, माळप्पा बंडगर, सचिन ढेपे, ज्ञानोबा साखरे, दयानंद स्वामी यांच्यासह दक्षिण व उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकरी आणि प्रमुख कार्यकर्ते यांच्यासह अन्य उपस्थित होते. तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सकारात्मक भूमिका घेत सोमवारी पीक विमा आणि थकीत अनुदान देण्यासंदर्भात तातडीची बैठक लावण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी तज्ज्ञ शेतकऱ्यांनाही बैठकीस उपस्थित राहण्याची परवानगी दिली आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे माजी आमदार माने यांचे कौतुक करत जिल्हाधिकारी हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत संवेदनशील असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार दिलीप माने यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
आज माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना आम्ही पीक विमाचे काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. मागच्या वर्षी गारपीट झालेलं होतं आणि त्याचेही पैसे मिळालेले नाही. एवढेच उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या काही लोकांना मिळाले, काही लोकांना अर्धे पैसे मिळाले. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना हे त्यांच्या निदर्शनास आणून दिले. ताबडतोब त्याने कृषी अधिकारी सोलापूर यांच्याशी सुसंवाद साधला आणि सोमवारी परत सगळी माहिती घेऊन आमच्या शेतकऱ्याबरोबर त्यांनी मिटिंग लावू म्हणून सांगितलं. ज्यांना याचा सगळा अभ्यास आहे, सगळ्या प्रोसेस काय काय असते घेऊन या म्हणले. आणि जे शेतकरी 4-5 आहे, ज्याला ह्याच्यातलं ज्ञान आहे किंवा ह्याच्यातलं नॉलेज आहे, असे शेतकरी, कृषी खात्यातले अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी यांनी स्वतः बोलवले. मला खूप चांगलं वाटलं की एखाद्या पुढाऱ्याला न बोलवता शेतकरी स्वतः माझ्याबरोबर चर्चा करायला येऊ द्या असं त्यांनी सांगितलं. आणि जे 15-16 कोटी रुपये मिळाले ते काही ठराविक लोकांना मिळाले, काही शासनाकडनं पैसे यायचे राहिलेले ते अजून शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट येणारे ते आले नाही. अशा प्रकारचं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनामार्फत दिलं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी लगेच सोमवारी किंवा मंगळवारी आपण मिटिंग लावू आणि त्याचा मार्ग काढू असं सांगितलं. त्यामुळं शेतकऱ्याची बाजू घेणारे, शेतकऱ्याचं कळवळा असणारे हे जिल्हाधिकारी आहेत. मागच्या 4-5 मिटिंगमध्ये मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळं अतिशय आनंद वाटला की असे अधिकारी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये असावं, ज्यांनी शेतकऱ्याचं काम करावं. ते MSCBमध्ये असावं, इरिगेशनला असावं, महसूल खात्यात असावं. नक्कीच शेतकरी आनंदित राहील एवढं मी आज सांगतो.